नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे? PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होणार? पण एक अट आहे, त्यासाठी 31,000 शेतकरी वंचित राहिलेले आहेत. ते कशामुळे वंचित राहिलेले आहेत ते सविस्तर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला वळूया व्हिडिओ.
PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे शेतकरी मित्रांनो, कारण उत्तर भारतातील 4 राज्यांमधील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील <laughs> 29 जिल्ह्यात अतिवृष्टी आणि महापुराने हाहाकार माजवला, पण राज्यातील शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याची अद्याप प्रतीक्षा आहे. आता याविषयी मोठी अपडेट समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. या योजनेचा लाभ त्या शेतकऱ्यांना मिळतो जे पात्र आहेत. या योजनेअंतर्गत वर्षभरात शेतकऱ्यांना 6,000 रुपयांची मदत करण्यात येते. म्हणजे 3 महिन्यानंतर 2 2 2 रुपयाने म्हणजे 2-2 हजार रुपयांची मदत त्यांना मिळते. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते. राज्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता लवकर मिळण्याची अपेक्षा होती. याविषयी अपडेट समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. आतापर्यंत चर्चा अशी झाली, हा हप्ता दिवाळीपूर्वीच जमा होणार, पण दिवाळी सुरू झाली आहे आणि या योजनेतील हप्त्याची अद्यापही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. केंद्र सरकारने उत्तर भारतातील पूरग्रस्त राज्यांमधील शेतकऱ्यांना या योजनेचा हप्ता दिला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र हा हप्ता लवकर देण्यात आला नाही. आता 21वा हप्ता हा दिवाळीनंतर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, एका दाव्यानुसार 1 नोव्हेंबर अथवा पुढील महिन्याच्या म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात योजनेचा हप्ता जमा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अद्याप केंद्र सरकारने याविषयी अधिकृत घोषणा केलेली नाही अथवा त्याविषयी माहिती सुद्धा दिलेली नाही. शेतकरी मित्रांनो, या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, आता दिलासा कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांना मिळाला ते बघूया शेतकरी मित्रांनो. केंद्र सरकारने 26 सप्टेंबर रोजी पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 21वा हप्ता जमा केला होता. या राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातले होते. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी, महापूर आणि जमीन खचल्याने या राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात 540 कोटी रुपयाहून अधिक रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा झाली. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, देशभरातील 31.01 लाख शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे. म्हणजे आता जे कोणतेही असे शेतकरी आहे की जे PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहणार आहेत.
शेतकरी मित्रांनो, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील जवळपास 31.01 लाख शेतकऱ्यांवर टांगती तलवार आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच घरामध्ये जर दोन सदस्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार असला तर तो लाभ दोघांना नाही मिळणार, तो एकालाच मिळणार, अशी माहिती आपल्याजवळ आलेली आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.